तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
अरे ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माऊली माऊली माऊली. मित्रांनो बघू शकता फुल गर्दी. माऊली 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 माऊली.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, कृपया लक्ष द्या. गजानन तोंडोजी खानगोळ, राहणार पचाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. हे योगीराज सर.
माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तर मित्रांनो, आता आपले प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आणि वाजलेले आहे साडेआठ. माऊली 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 माऊली
मदत केंद्र येथे आलेले आहे.
ज्ञानोबा, अरे ज्ञानोबा, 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 ज्ञानदेव तुका माऊली,
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली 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 माऊली. ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
माऊली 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 माऊली. देवाचं नाव तरी घ्या. माऊली माऊली अ माऊली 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 बोला. माऊली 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 माऊली.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम हे ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम. आ ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. आ ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. आ ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया आ ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. माझा तुकोबाराया.
आला रे आला पेंद्या आला, आला रे आला सुदाम्या आला. पेंद्या सुदाम्या चल रे, रानात बाई चढाया चल रे. पेंद्या सुदाम्या चल रे, रानात बाई चढाया चल रे.
आ काना पावल्याला रे, काना पावल्याला, काना पावल्याला, काना ढवल्याला.
काना पावला गेला, पाण्याला गेला, पाण्याला.
मर्दी आंबी चाल रे, रानात बाई चढाया चाल रे. पेंद्या सुदाम्या चाल रे, पेंद्या सुदाम्या चाल रे. रानात खेळ गेली.
गोपाळ नर गेलू, गोपाळ
मिलोनी गोपाल खेळ खेळू, मिलोनी गोपाल खेळ खेळू, गोपाल खेळ खेळू, मिलोनी गोपाल खेळ खेळू. आणि चल रे रानात गाई चल रे, पेंढ्या सुदाम्या चल रे, रानात गाई चराया चल रे. नाम माने केशवासी, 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 खेळ खेळ राधा करू चल रे, रानात गाई चढाया चल रे, पेंढा सुदाम्या चल रे, रानात गाई चढाया चल रे. सुदाम्या आला रे आला पेंड्या आला, आला रे आला सुदाम्या आला, आला रे आला पेंड्या आला, आला रे आला सुदाम्या आला. पेंड्या सुदाम्या चल रे, रानात गाई चढाया चल रे, पेंड्या सुदाम्या चल रे, रानात गाई चढाया चल रे. ज्ञानोबा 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 माऊली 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 माऊली.
Gopal Krishna Radha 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 Krishna Radha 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 Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha जनाई मुक्ताईने सुनी रेशमी लुगाडी, रिंगणामध्ये विठोबा खेळाले.
विठोबा घालतय फुगाडी.
अरे जनाई मुक्ताईने सुनी रेशमी लुगाडी, रिंगणामध्ये विठोबा खेळताय फुगाडी. विठोबा खेळताय फुगाडी.
विठोबा खेळतय फुगडी.
अरे पहिल्या दिवशी ज्ञानदेव आले, रिंगणामध्ये खेळून गेले.
रिंगणामध्ये खेळून गेले.
अरे जनाई मुक्ताईने सुनी रेशमी लुगाडी, रिंगणामध्ये विठोबा खेळताय फुगाडी.
जनाई मुक्ताई नेसून आले फुगाडी, अंगणामध्ये विठोबा खेळतय फुगडी.
अरे दुसऱ्या दिवशी तुकाराम आले, रिंगणामध्ये खेळून गेले.
दुसऱ्या दिवशी तुकोबा आले, रिंगणामध्ये खेळून गेले.
अरे दुसऱ्या दिवशी तुकाराम आले, रिंगणामध्ये खेळून गेले.
दुसऱ्या दिवशी तुकोबा आले, रिंगणामध्ये खेळून गेले.
अरे जनाई मुक्ताईने रिंगणामध्ये विठोबा खेळताय फुगाडी.
जनाई मुक्ताई नेसून फुगडी, रिंगणामध्ये विठोबा घालतय फुगडी.
अरे विठोबा खेळत फुगाडी.
विठोबा खेळतय, विठोबा खेळतय, विठोबा खेळतय फुगडी.
अरे विठोबा खेळतो, विठोबा खेळतो, विठोबा खेळतो फुगाडी.
विठोबा खेळतय, विठोबा खेळतय, विठोबा खेळतय फुगडी.
अरे जनाई मुक्ताईने सोनी रेशमी लुगाडी, रिंगणामध्ये विठोबा खेळताय फुगाडी.
जनाई मुक्ताई नेसून फुगडी, अंगणामध्ये विठोबा खेळतय.
बस, धन्यवाद. गोपाल.
तर मित्रांनो, आता आपल्या दिंडीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आता आपला भांजा आलेला आहे मला भेट देण्यासाठी. तर मनापासून धन्यवाद मला भेटायला आल्याबद्दल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
त्या ठिकाणी आपल्या दिंडीसाठी भेट देण्याकरता पुण्यवान ग्रामस्थ माजी सरपंच पी टी शेठ भोईर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हरी तुझ्या मुरलीने तुझा हरी तुझ्या मुरलीने तुझा.
नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे, तुझ्या मुरलीत तुझा मुरली, तुझ्या मुरलीत तुझा मुरली, तुझ्या मुरलीत तुझा मुरली.
रखुमादेवी वरू. रखुमादेवी वरू.
तर मित्रांनो, आता फायनली आपली wari पूर्ण झालेली आहे आणि आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. आणि मित्रांनो, जो कोण राहिला असेल व्हिडिओ का व्हिडिओमध्ये तर सॉरी सर्वांना, कारण शूटिंग करताना लक्ष जात नाही साईडला, तर कोण राहिला असेल चुकून तर सर्वांना सॉरी. आणि हा प्रवास आपला संपवतो. जीवनात एकतरी wari करा, कारण खूप आनंद आहे. वारीचा अनुभव घ्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.